नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी कालवे फ्राय. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण जी कुरकुरीत अशी कालवे बनवणार आहोत ना, त्यासाठी इथे मी कालवे घेतले ती बघा, अशी मोठी मोठीच घ्यायची जरा कालवे, आणि ही मी साफ करून घेतलेली आहेत. तर याला थोडीशी कच वगैरे असते खडकावरची, ती आपल्याला काढून घ्यायची असते. तर मी ही साफ करून स्वच्छ धुवून अशी घेतलेली आहे. तर आपण आज ही कालवे कुरकुरीत बनवणार आहोत. त्यासाठी आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकणार आहोत, अर्धा चमचे गरम मसाला, पाव चमचे धनेपूड, पाव चमचे जिरेपूड आणि घरगुती मसाला. इथे मी 1 चमचा घरगुती मसाला टाकते. आणि इथे मी चिंचेचा कोळ करून घेतला आहे, तो आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये आपण अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकतोय. आता ही कालवे आपल्याला व्यवस्थित अशी याला मिक्स करून घ्यायचे आहेत. हे सर्व मसाले याला व्यवस्थित असे लावून घ्यायचे. हे आता आपलं लावून झालेलं आहे. तर आता मग कालवे फ्राय करण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे 2 चमचे तांदळाचं पीठ. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण 1 चमचा इतका रवा घालणार आहोत, थोडंसं मीठ आणि थोडासा आपण याच्यामध्ये एक अर्धा चमचा असा आपला घरगुती मसाला टाकणार आहोत. हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आज आपण जे कालवं बनवणार आहोत ना, एकदम कुरकुरीत होणार आहे. याआधी आपण ही कालवे फ्रायची रेसिपी टाकलेली आहे, पण ती वेगळी आणि ही एकदम कुरकुरीत अशी कालवे आज आपण बनवणार आहोत. हे बघा, इथे आपला मसाला आता रेडी झालेला आहे. आता आपण कालवे फ्राय करायला घेणार आहोत. तर आपण इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे, त्याच्यात आपण थोडंसं लसूण टाकून घेणार आहोत. आता आपण जी कालवं आपण मी मसाला लावून ठेवलेली आहे ती आपण आता फ्राय करणार आहोत. त्यासाठी जो आपण मसाला घेतलेला आहे त्या मसाल्यामध्ये अशी हे आपल्याला अशी कालवं ठेवायची आहेत, अशी एक एकच घ्यायचं आहे आपल्याला असं. आणि एक एक कालवा आपल्याला असं असं याच्यामध्ये मिक्स करून तो आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे.
असं असं एक एक आपल्याला कालवं फ्राय करून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्ही कालवे केलीत ना तर एकदम कुरकुरीत अशी कालवे होतात आणि खूप छान लागतात एकदम. आता सर्व कालवे आपल्याला अशी लावायची आहे. हे बघा, आता ही आपण एवढी लावून घेतलेली आहे. आता आपण ही फ्राय करून घेऊया पहिली. हे बघा, एक साईड आपली इथे झालेली आहे. आता आपण पलटी मारून घेणार आहोत. एकदम कुरकुरीत अशी कालवे होतात, मस्त एकदम. आता ही झाली आपली, ही आता थोडी आपण अशी साईडला करून घेणार आहोत. आणि दुसरी कालवे आपण आता टाकून घेणार आहोत. खूप छान वास सुटला एकदम कुरकुरीत असा कालवे होणार आपली. हे सुद्धा आपल्याला अशीच फ्राय करून घ्यायचे. तर हे बघा, इथे आपली व्यवस्थित अशी कालवे आता फ्राय झालेली आहेत, एकदम कुरकुरीत मस्त झालेले आहेत एकदम. हे बघा, आता ही आपण काढून घेणार आहोत. आता उरलेली कालवं सुद्धा आपल्याला अशीच फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे आपली कुरकुरीत अशी कालवे फ्राय ते रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान दिसतात एकदम आणि टेस्टी तर खूप लागतात. हे बघा, एकदम कुरकुरीत झालेली आहे ती. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.